श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. ही पौर्णिमा आषाढ महिन्यामध्ये येते. त्या पौर्णिमेला आषाढ पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आपल्या गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. ज्यांना गुरु नाहीत त्यांनी या दिवशी गुरुपद घेत असतात. आपल्यावरती गुरूंचा आशीर्वाद असणे हे खूप महत्त्वाचे आहे. गुरूंमुळे आपल्याला आयुष्यामध्ये योग्य ते मार्गदर्शन मिळते, आपल्या आयुष्यातील अंधार दूर होतो आणि म्हणूनच आपल्यावरती आपल्या गुरूंचा वरद हस्त असणे खूप महत्त्वाचे असते. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतात, पण गुरु कोपले तर ईश्वरही वाचवू शकत नाहीत. आणि म्हणूनच या गुरुपौर्णिमेला आपल्याला आपल्या गुरूंची सेवा उपासना करायची असते. आपल्या सर्वांचे गुरु आहेत ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. या दिवशी आपल्याला स्वामींची सेवा उपासना करायची आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. या गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा देखील म्हणतात, कारण या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता, ज्यांना वेदाचे लेखक आणि आद्य गुरु असे मानले जाते. या दिवशी गुरु आणि शिष्यातील नात्याचे महत्त्व सांगितले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. अनेक जण पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करतात. तर बघा, हे स्नान केल्याने आपले शरीर शुद्ध होतं, पवित्र होतं. आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जे काही दोष आपल्याला लागलेले आहेत तर ते निघून जातात आणि आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी कमी होतात. सर्व देवदेवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. परंतु या दिवशी आपल्याला सर्वांना पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच घरच्या घरी तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. जीवनातील सर्व अडचणी, शत्रू, संकटे, करणीबाधा हे सर्व काही नष्ट होईल आणि 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. तर असे कोणती वस्तू आहे जी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आणि त्यामुळे काय होईल की मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी करायचा आहे. कारण दोष किंवा नकारात्मक ऊर्जा हे मोठ्या व्यक्तींना लागते असे नाही, तर घरातील लहान मुलांनासुद्धा नजर दोष किंवा मग नजरबाधा जी आहे ती होत असते आणि म्हणून मुलं सतत चिडचिड करतात, हट्टीपणा करतात किंवा आजारी पडत असतात. जेव्हा अशा विशिष्ट तिथीवरती आपण काही वस्तू टाकून स्नान करत असतो तर यासारखे दोष आहेत ते निघून जातात. हे स्नान तुम्हाला शक्यतो ब्रह्ममुहूर्तावरती उठून करायचं आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्नानाचा मुहूर्त असणार आहे पहाटे 4:45 मिनिटांपासून ते 5:36 मिनिटांपर्यंत. या वेळेत शक्य झाले स्नान करण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. जर ते या वेळेत शक्य नाही झाले तर मग तुम्ही त्यानंतर देखील स्नान करू शकता. आता बघा, तुम्हाला या वस्तू ज्या आहेत त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. ब्रह्ममुहूर्तावरती देवी देवता स्नान करतात, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेत स्नान जर केले तर या स्नानाचे आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी प्रत्येकजण कठोर परिश्रम आणि मेहनत करत असतो, परंतु बऱ्याचदा कष्ट करूनही ही इच्छा पूर्ण होते असं नाही. अशा वेळी जर आपण ज्योतिषशास्त्रानुसार काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये पैसा येतो, लक्ष्मी माता कुबेरांची कृपादृष्टी आपल्यावरती होत असते आणि यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण गुरुवार हा गुरूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत असेल तर आपल्याला कधीही पैशाच्या अडचणी येत नाहीत. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, कष्ट मेहनत करून देखील कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्या मनामध्ये खूप इच्छा आहेत परंतु त्या तुमच्या इच्छा पूर्ण होत नसतील तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तसेच हा उपाय केल्याने तुम्हाला काही करणीबाधा केली असेल, तुमच्यामध्ये काही नकारात्मकता असेल किंवा काही दोष असतील तुमच्यामध्ये तर ते सुद्धा या उपायाने दूर होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं. उठल्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या गुरूंचे नामस्मरण करायचे आहे. यानंतर अंघोळीचं पाणी काढायचं आहे. हे पाणी घेताना तुम्हाला कोमट घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद.
ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी हळद टाकून आंघोळीच्या पाण्यामध्ये स्नान केले तर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह प्रबळ होतात आणि हा उपाय धनवृद्धीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून जर आपण हळद जर आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकली तर पैशासंबंधी आपले ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात आणि आपण जे काही कष्ट करतो, मेहनत करतो तर त्यामधून आपल्याला यश मिळत असते. यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे अत्तर किंवा गुलाबजल. जर तुमच्याकडे अत्तर असेल किंवा गुलाबजल असेल तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. हे टाकल्यानंतर वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा हे आपल्यापासून दूर राहतात. यानंतर तुम्हाला अजून एक वस्तू टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन आपण स्नान करू शकत नाही, म्हणून जर आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आपण जर आवर्जून टाकायचं आहे. हे जर गंगाजल तुमच्याकडे पवित्र नदीचं पाणी असेल तर टाकू शकता किंवा मग जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे गंगाजलची बॉटल मिळते तर तिथून तुम्ही ती आणू शकता. यानंतर आपल्याला थोडे काळे तीळ घ्यायचे आहेत, ते देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तीळ टाकून जर स्नान केले तर पितृदोष लागलेला असेल तर तो दूर होतो किंवा इतर काही आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर ती दूर होते. तसेच आपल्याला काही दोष लागलेले असतात तर ते दूर होतात. तर या काही वस्तू आहेत ज्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा आपल्या गुरूंचं नामस्मरण करायचं आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची. आपल्या गुरूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक आवर्जून करा. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा. तसेच पिवळी वस्तू अर्पण करा. गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करा. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्या आणि जी सेवा अगदी जमेल 5 मिनिटाची, 2 मिनिटाची किंवा जी काही सेवा तुम्हाला जमेल ती तुम्हाला करायची आहे. सेवा कुठलीच नाही जमली तर दिवसभर तुम्हाला गुरूंचं नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी दानाला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपण जर दान केले तर आपल्या आयुष्यातील अंधकार दूर होतो आणि प्रगतीचे मार्ग जे आहेत ते खुले होत असतात. आयुष्यातील अडचणी दूर होत असतात. या दिवशी तुम्हाला यथाशक्ती जे दान होईल ते दान करायचं आहे. या दानामध्ये तुम्ही चणा डाळ जी आहे ती आवर्जून दान करा. चणा डाळ दान करायला यावर्षी दिवशी खूप महत्त्व आहे. जर बघा तुमच्या घरी गाय असेल तर गायला चणा डाळ आणि गूळ आवर्जून खाऊ घाला. त्याचबरोबर या दिवशी व्रताला देखील खूप महत्त्व दिलं जातं. जरी तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला व्रत करत नसेल, परंतु आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते म्हणजेच गुरुपौर्णिमा, तर त्या दिवशी तुम्ही व्रत करा, याला खूप महत्त्व असतं. हे व्रत जर केलं तर आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत त्या कमी होत असतात. आपल्या आयुष्याची काही दुःख आहेत, संकट आहेत ती निघून जातात. म्हणून तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून हे व्रत तुम्हाला करायचं आहे. आणि जर बघा हा व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला हेल्पफुल वाटला, याच्यातील माहिती जर तुम्हाला आवडली तर तो तुमच्या मित्रपरिवार व मंडळींसोबत शेअर करा, त्यांना देखील या माहितीचा फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.